कामोठेत बेकायदेशीर बांधकाम असल्याने शिवशाही सेनेच्या वतीने पनवेल महानगरपालिका व कामोठे पोलीस स्टेशनला पत्र देण्यात आले आहे. त्यानुसार कामोठे सेक्टर पंचवीस प्लॉट नंबर बेचाळीस मधील बेकायदेशीर व परवानगीशिवाय सुरू असलेल्या बांधकामासंदर्भात निवेदन सादर करण्यात आले होते. त्यावर शिवशाही सेनेची मनपा आणि पोलिसांकडे तक्रार करण्याची मागणी करण्यात आली आहे. कामोठे येथे करण्यात आलेले हे बांधकाम केवळ बेकायदेशीरच नसून स्थानिक रहिवाशांच्या सुरक्षिततेस गंभीर धोका निर्माण केला आहे. या ठिकाणी कोणतीही वैध परवानगी नसताना बांधकाम सुरू असून नागरिकांकडून लाखो रुपयांची फसवणूक झाल्याची खात्रीशीर माहिती असल्याचे शिवशाही सेनेचे अध्यक्ष राजकुमार पाटील यांनी म्हटले आहे. या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन एम आर टी पी कायद्यानुसार कारवाई करावी व दोषींवर गुन्हा दाखल करावा करण्यात यावा, अन्यथा शिवशाही सेनेच्या वतीने स्थानिक व नागरिकांसोबत सोमवार दिनांक दोन जून रोजी सकाळी अकरा वाजता महानगरपालिका समोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा राजकुमार पाटील यांनी दिला आहे.